किती रडशील? अगं बरं वाटेल तिला. डॉक्टर म्हणालेत ना की कमी होईल टेम्परेचर. आई निशिकाला समजावत होती. आकाश काही न बोलता खोलीच्या दारात उभा होता. हा मानसिक धक्का, सतत रडणं आणि आज शाळेतही ती खूप टेन्स होती. त्यामुळे शाळेतच तिला ताप आला होता. घरी फोन आल्यावर निशिका घेऊन आलेली घरी. डॉक्टरला लगेच दाखवलं, पण ताप काही कमी व्हायचं नाव घेत नव्हता. त्यामुळे निशिकाचे डोळे सारखे भरून वाहत होते. तू असा धीर सोडलास तर तिने कोणाकडे पाहायचं? तूही तब्येत बिघडवून घेशील अशाने. आपण सगळे आहोत ना, आणि अशाने तुझी तब्येत खराब होईल. तुला बरं असायला हवं. आई समजावत म्हणाली. ती डोळे पुसत मुसमुसत राहिली. चल जेवून घे. नाही नको. ऐकणार नाहीयेस का तू? अशाने बाबांना काय वाटेल? तिची कशी काळजी घेशील? स्वतःची तब्येत बिघडवून घेशील अशाने. चल जेव आधी. आजवर त्याने खोलीत पाय सुद्धा टाकला नव्हता. या दोघींचं संभाषण त्याच्या कानावर येत होतं, पण त्याने तिच्याकडे बघितलंही नाही. आई तिला घेऊन गेली. तो दाराशी खुर्ची ओढून बसून राहिला. मुन्नीकडे लक्ष असावं म्हणून. तिला जेवायला वाढून आई आली होती. मुन्नी गाढ ग्लानीत होती. एकवार मुन्नीचा ताप बघून त्याच्याकडे येत ती म्हणाली, उद्याच्या सुट्टीचं जमेल का तुला? नाही, आजच तडफडत आलेलोय. अंतर सुद्धा खूप कमी आहे असं नाहीये. तू असला तर हिंमत येते. तुला इतकं खचायला काय झालं? आकाशने विचारलं. अरे मी खूप सोसलंय. हिंमत होती म्हणूनच ना. मी माझ्याविषयी नाही, निशिकाविषयी म्हणतीये. तीही हिमतीचीच आहे की. भित्री हळवी नाहीये ती खचून जायला. सुट्टी घ्यायची काही गरज नाहीये. तो दुर्लक्ष करत कोरड्या स्वरात म्हणाला. अरे पण किती दिवस असा अपडाऊन करशील? प्रश्नच कुठे येतो. राहणं इथे आणि नोकरी तिथे, कसं व्हायचं? इथे का राहायचं? बिझनेस इथे, एवढं मोठं घर आहे, बाजूचं घर आहे, आणि पुन्हा एवढे भाडे करू. दोन दुकानं भाड्याने दिलेत, शेत आहे, सगळं कसं सांभाळणार तिथे राहून? त्यांची मुलगी सांभाळेल, तिला कोणता प्रश्न आहे? माझ्यासारखा नोकरीचाच प्रश्न नाहीये ना तिचा. आकाश, ती इथे राहील आणि तू तिथे? आकाशने उत्तर दिलं नाही. तो रागात समोर पाहत राहिला. एक वार झोपलेल्या मुन्नीकडे पाहून त्यांनी म्हटलं, मग कशाला भाऊरावाला वचन दिलं मुन्नीला मुलीसारखं सांभाळेन, बिझनेसकडे लक्ष देईन असं? शब्द आधी तू दिला होतास, माझ्या पुढे काही पर्याय होता काही? आता यांना असं टाकून तिथे राहशील का तू? कोणाकडे पाहायचं दोघींनी? टाकून असा शब्द वापरून इमोशनल करायला पाहू नकोस मला. आकाश स्पष्ट शब्दात बोलला. जेवण जाईना म्हणून आलेली निशिका दारातच थांबली. हे बघ आई, रोज अपडाऊन मला शक्य नाहीये, मी तिथेच राहीन. तिथे त्या मीराची भेट होत राहिली तर तू ह्यातून कसा बाहेर पडू शकशील? आई निशिकाला ऐकू जाऊ नये म्हणून हळू स्वरात बोलली, पण ती दाराआडच आहे हे दोघांनाही माहित नव्हतं. कोणाला बाहेर पडायचंय? मीराची काही चूक नाहीये यात. उलट हिलाच बाहेर पडायचं असेल तर विचार नंतर. आकाश म्हणाला. आकाश, काहीतरी बोलू नकोस. काय होईल या दोघींचं? एवढी इस्टेट, दोघीच आहेत या. या जगात कोणावर विश्वास ठेवावा त्यांनी?
हे बघ आई, तू उगाच भाऊक होतेस. प्रत्येकाला आपलं हित बरोबर कळतं. कोणा वाचून कोणाचं अडत नाही. इस्टेट तिची आहे, त्याच्यासाठी मी माझ्या नोकरीच्या बाबतीत तडजोड करणार नाही आणि मीराच्या बाबतीतही नाही. तो उठून निघून गेला. आईला त्याचं हे रूप पाहून काय बोलावं कळतच नव्हतं. म्हणजे आपण नाही फसवतो त्याला, तर हाही फसवतोय ना? अनुपचे फोन येतात तेव्हा वाटायचं की आपण भावनेच्या भरात आणि अनुप विषयीच्या रागात होकार दिलेला, ही चूक झाली का? पण कसं बाबांना दुखवणार होतो त्या क्षणी. सारखा मनात विचार येतो की आता काय आयुष्याचं, एवढी इस्टेट, मुन्नी आणि विश्वास कोणावरच नाही. त्यापेक्षा निदान अनुपला तरी आपण इतके वर्ष ओळखतो. ठीक आहे, हा सुद्धा फसवतोच आहे हे तर कळलं ना. वा रे वा, हा नोकरी करायला तिकडे जाणार म्हणतोय आणि रोज तिकडे जाणार, तिला रोज भेटणार. मग मी काय फक्त मंगळसूत्र मिरवायचं? गरजच काय? श्रीमंती आहे, रूप आहे, शिक्षण आहे, माझी वाट पाहणार अनुप आहे, मीही का बंधनात राहावं? रागाने ती श्वास घेत विचार करत किती वेळ तशीच उभी राहिली. रात्री तो हॉलमध्ये जागाच होता. अधूनमधून दाराशी येऊन आईला विचारत होता. शोभा काकूही एकदा येऊन गेल्या. निशिकालाही थकून झोप लागली, पण दोघेही मायलेक जागे होते. मुन्नीचा ताप कमी झाला तेव्हा तो जाऊन झोपला. ती सकाळी आंघोळ करून आली होती तेव्हा तो झोपलेलाच होता. शोभा काकू आणि त्यांचे पती श्याम काका मुन्नीला भेटायला आले तेव्हाही तो हॉलमध्ये तसाच झोपला होता. आज प्रथमच निशिकाने त्याच्याकडे पाहिलं. ती उठवणार तर नव्हतीच. असू दे, मुन्नीला बरं नव्हतं तर जागरण झालं ना. आता अंगणात आई सुद्धा म्हणत होत्या. शोभा काकू म्हणाल्या. ती काहीच बोलली नाही. ते आत गेल्यावर मात्र त्याला जाग आली. घड्याळ पाहून त्याने लवकर आवरायला सुरुवात केली. रोज तो आणि आई पहाटेच उठायचे, आज उशीर झालेला. ते गेल्यावर ती मुन्नीजवळ बसली. काल घाबरवून टाकलंस तू मला. अजूनही ताप आहे, पण कमी आहे कालपेक्षा. दोन तीन वाजता जीजूने मोजायला सांगितला होता ताप आईंना. आकाश आणि निशिका आई म्हणत असल्यामुळे तीही आईच म्हणत होती. हम्म. तिने केवळ हुंकार भरला. जीजू खोलीत का नाही येत? मला पाणी हवं होतं ना, तर त्यांनी दारातूनच दिलं आईजवळ आणि कॉफी घेऊन झोपले चार वाजता. तेव्हाही ते जागेच होते. खुर्चीवर बसून होते दाराशी. हम्म. जीजू घरी आले की मला बरं वाटतं, भीती नाही वाटत. कशाची भीती? माहित नाही. उगीच काही विचार करू नकोस. ती जास्त बोलण्याचं टाळत म्हणाली. बाहेर आली तेव्हा आईचं आणि त्याचं शामरावासोबत सगळ्या तयारीविषयी सहज बोलणं सुरू होतं. पण माहित नाही तिला अस्वस्थच वाटलं. ती लॉकर मधले पैसे घेऊन आली. त्या दोघांपुढे टेबलावर ठेवले. हे होणाऱ्या सगळ्या खर्चांसाठी बाबांनी सांगितलं होतं ना तुम्हाला? ती आईकडे पाहत म्हणाली. जाताना भाऊरावाने तेही सांगितलं होतं की साऱ्या गोष्टींची कल्पना असल्यामुळे मुलींना त्रास होऊ नये म्हणून होणाऱ्या सगळ्या खर्चाची रक्कम मी लॉकरमध्ये ठेवलीये, त्यातूनच खर्च करावा. क्षणभर तो काहीच म्हणाला नाही.
मग आईला म्हणाला, विधीचा सगळं खर्च मी करेन. जावई म्हणून मला हे सगळे अधिकार आहे करण्याचा. हा तर खर्च माझं कर्तव्यच आहे ना करणं. बाकी हिशोब बघत बसा तुम्ही. तिच्याकडे न पाहता आकाश उठून निघून गेला. तयारी होऊन तो मुन्नीशी, बरं वाटतंय का, आज आराम कर, शाळेचं टेन्शन घेऊ नको, असं दारातूनच बोलला. हो बरं वाटतंय आता, तीही इतकंच म्हणाली. येतो मी. तुम्ही आज पण येणार ना जीजू? तिने नकळत हलकसं उल्हासून म्हटलं. जवळ असलेल्या निशिकाच्या आणि दारातल्या आकाशच्या नजरेतून ते सुटलं नाही. तो काही उत्तर न देता सौम्य नजरेने पाहून निघून गेला. ऑफिसमध्ये मीराचा फोन आलेला. कशी आहे तिची तब्येत? ठीक आहे आज. काल लगेच निघून गेलास, लगेच सगळे जवळचे वाटू लागलेत का? तसं नाही ग मीरा, पण आता जबाबदारी आहेच ना. आज तिचा फोन येईल तर पुन्हा निघून जाशील का? मीरा, मी म्हटलं ना, मला काही वाटत नाही तिच्याविषयी. मला खूप कसं तरी वाटत राहिलं काल. तू सगळं आटोपलं की बोल तिच्याशी स्पष्ट. हो नक्कीच, आईलाही सांगितलंय मी की तिथे राहणार नाही असं. आईंना नसेल आवडलं ना? नाही, पण मी बोललोय स्पष्ट. माझ्याही घरी काल मी तुझ्याशी बोलत असलेलं आईने ऐकलं. तिला माहीत झालं तुझं लग्न झाल्याचं. घरी सगळे खूप चिडले. तो आता मॅरिड आहे, तुला अक्कल नाहीये का असं म्हणत होते. आपण ऑफिस नंतर भेटूया हा? ठीक आहे. जरा वेळाने आईचा फोन आला तेव्हा त्याने नाही येत असं सांगितलं. उद्या ऑफिस करून येईन म्हटलं. ठीक आहे, तुलाही रोज प्रवासाचा त्रास होईल. हो, आज आराम करेन. मुन्नीला थोडं टेम्परेचर आहे, पण काल इतकं नाही. हो, होईल कमी. तिला बरं वाटलं तू तिच्यासाठी जागलास ते. आज बोललास तर. तो काहीच बोलला नाही. सकाळी मलाही बरं वाटलं तो आपणहून विधीचा खर्च करतो म्हटलास तर. नातं असल्यावर वाटायला लागतच ना. नाही, तसं काहीही नाहीये, ते माझं कर्तव्य आहे. अरे नातं आहे म्हणून कर्तव्य आहे ना. तू काहीही समज आई, मी जास्त विचार करत नाही या बाबतीत. पण मी सतत विचार करतेय. तिला सोडण्याचा विचार करू नकोस आकाश, मला तीच काळजी वाटतेय. हा विचार तू तेव्हा केला नाहीस आणि आता पुन्हा मला अडकवायला पाहू नकोस. तो स्पष्ट शब्दात बोलला आणि मग त्याच्या लगेच लक्षात आलं की आपण या भाषेत आईशी कधीच बोललो नाही आहोत. त्याला कसं तरी वाटू लागलं. निशिका बाहेर आली तेव्हा आई भरून आलेल्या डोळ्यातलं पाणी हलकसं पुसत होती, पण तिचं निशिकाकडे लक्ष नव्हतं. ठीक आहे आकाश, काय बोलू, मीराच्या घरी कळलं तर त्यांनाही पटणार नाही. निदान तोपर्यंत तरी तिलाही समजाव. हम्म, रागावलीस का? नाही, येऊ द्या आणि काळजी घे. आईने फोन ठेवला. ऑफिस झाल्यावर दोघेही भेटले. ती घरचं सांगत होती, खूप संतापलेत, आता तर माझं लग्न लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, ती सांगत होती. त्यांना लवकर मोकळं व्हावं या नात्यातून असं तिला वाटत होतं.
रात्री मुन्नीला शांत झोप लागली. अनुपचा फोन आलेला आज निशिकाला. आज ती बराच वेळ बोलली. सगळे प्रश्न कसे उद्भवले ते सांगितलं. तो भेटायलाही म्हणत होता. जाईन मी, का मी असंच जगायचं? हा सरळ नाकारतोय नातं, भेटतोय तिला, तो तिथे थांबतो सुद्धा आहे. याच्या मनाविरुद्ध जर झालं तर माझ्याही झालंच आहे की. हे किती अपमानास्पद आहे. आई रडते याची, तरी हा असं वागणार आहे. आयुष्यभर असं जगायला मी काय मूर्ख आहे का? कोण पाहतंय तिथे? आज तिच्या बरोबर असेल, आजही तिच्या बरोबर असेल. दिवस कार्य आटोपले की आधी मी हे नातं नाकारेन. माझ्या घरात मी असं चालवून घेणार नाही. ती विचार करत कूस वळवत राहिली. तितक्यात गेटचा आवाज आला. तिने खिडकीतून पाहिलं, आकाश आजही परत आला होता.